अधिस्वीकृतीसाठी ग्रामीण पत्रकारांना सहकार्य करा जिल्हा माहिती अधिकाऱ्यांकडे यशवंत पवार यांची मागणी नाशिक वर्षानुवर्षांपासून पत्रकारिता करणाऱ्या ग्रामीण भागातील पत्रकारांना अधिस्वीकृती पत्रिका सुलभतेने प्राप्त व्हावी यासाठी जिल्हा माहिती कार्यालयाकडून त्यांना सहकार्य व मार्गदर्शन करावे अशी मागणी नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ रजिस्टर नाशिकचे संस्थापक जिल्हाध्यक्ष यशवंत पवार यांनी केली आहे नवनियुक्त जिल्हा माहिती अधिकारी गोपाळराव साळुंखे यांची काल भेट घेतली यावेळी श्री साळुंखे यांचे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने पुष्पगुच्छ व शाल देऊन स्वागत करण्यात आले भेटी प्रसंगी पत्रकारांच्या विविध विषयांवर चर्चा करण्यात आली ग्रामीण व शहरी असा भेदभाव न करता अधिस्वीकृतीसाठी विहित नमुन्यातील अर्ज भरते वेळी माहिती अधिकारी किंवा वरिष्ठ कर्मचाऱ्यांकडून पत्रकारांना योग्य मार्गदर्शन केल्यास

मोठे वृत्तपत्र वृत्तवाहिनी प्रतिनिधी असा भेदभाव न करता सरसकट सर्व पत्रकारांना दिले जावेत अशी यावेळी यशवंत पवार यांनी जिल्हा माहिती केली शहर व ग्रामीण पत्रकारांचे प्रश्न सोडविण्यासाठी आपण सर्वतोपरी सहकार्य करू असे आश्वासन जिल्हा माहिती अधिकारी गोपाळराव साळुंखे यांनी यावेळी पदाधिकाऱ्यांना दिले यावेळी जिल्हा सरचिटणीस दिनेश ठोंबरे नाशिक तालुकाध्यक्ष करणसिंग बावरी सरचिटणीस संजय परदेशी उपस्थित होते क्राईम डायरी न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण पवार मालेगाव नाशिक